आज माननीय जिल्हाधिकारी सो यांना निवेदन देण्यात आले आहे की की सेंट थॉमस वाई येथील जॉईंट व्हीलला आकाशी पाळणा हे जो आहे तर त्याला महाकाय जो पाळणा आहे त्याला परवानगी देणाऱ्या संबंधित जे अधिकारी असतील ते पोलीस अधिकारी, महसूल प्रशासन, नगरपालिका हे संबंधित जे अधिकारी असतील त्यांच्यावरती कठोर कारवाई करा या आशयाचे निवेदन आज देण्यात आले आहे. गेल्या आठ पंधरा दिवसापूर्वी मुंबई येथे महाकाय, घाटकोपर येथे महाकाय होर्डिंग जे पडले त्यामध्ये सतरा लोकांना आपला जीव गमवावा लागला. त्यामुळे संपूर्ण राज्यात आपल्या होर्डिंग्सवरती कारवाया सुरू केलेल्या आहेत. त्याप्रमाणे सातारा जिल्ह्यात देखील कारवाई चालू झालेली आहे. त्याप्रमाणे इथे जो महाकाय जॉईंट व्हील आहे आकाशी पाळणा तो वाईमध्ये आहे, तर वाईच्या नगरपालिका प्रशासनाने होर्डिंग्स तत्काळ काढण्यात लावलेले आहे. त्यांनाही सूचना दिलेल्या आहेत. होर्डिंग्स काढायला लावताय, होर्डिंगमुळे जीव जातोय, परंतु आम वाईमध्ये जे जॉईंट व्हील आलेलं आहे तर त्याबाबत इतर जे खेळ आहेत आमचा त्या इतर खेळांना विरोध नाही, पण हे जॉईंट व्हील सांगायचं तात्पर्य म्हणजे हे शंभर फूट उंचीचं आहे. शंभर फूट उंचीचं असल्यामुळे त्यामध्ये सत्तर ते ऐंशी लोक छोटी छोटी मुले बसलेले असतात आणि आत्ताच हवामान खात्याने पावसाचा इशारा दिलेला आहे आणि त्याप्रमाणे जॉईंट व्हीलच्या शेजारी विद्युत वाहिनी देखील गेलेली आहे. त्याचप्रमाणे मोठमोठे वृक्ष आहेत आणि पाऊस खात्याने जर अतिवृष्टी हवामानाची शक्यता दर्शवली आहे तर हा शंभर फुटी महाकाय जॉईंट व्हील आहे तर त्यामध्ये लोकांची जीव जाऊ शकतो, जीवितहानी घडू शकते. त्यामुळे आमची प्रशासनाला एवढीच विनंती आहे की त्याला जॉईंट व्हीलला ज्यांनी ज्यांनी परवानगी दिली त्या संबंधित अधिकाऱ्यांनी कारवाईवरती कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा आमचे जिल्हाध्यक्ष माननीय अशोक बापू गायकवाड तसेच युवक प्रदेश उपाध्यक्ष स्वप्नीलभाई गायकवाड यांच्या उपस्थितीत हजारो कार्यकर्त्यांना घेऊन देखील जॉईंट व्हील आकाशी पाळणा आम्ही बंद करण्यात येणार हेच एवढं सांगतो. जय.